SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या अशोक नगर भागात खास महिलांसाठी रंगोत्सव, डॉक्टर वृषाली सोनवणे यांचे आयोजन. सविस्तर वृत्त असे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिक डॉक्टर वृषाली सोनवणे आणि सामाजिक कार्यकर्ते नरेश सोनवणे यांच्यामार्फत फक्त आणि फक्त महिला व मुलींसाठी रंगपंचमीचे आयोजन करण्यात आले होते. एकीकडे धगधगीच्या जीवनात महिलांना चूल आणि मूल या गोष्टीच्या बाहेर बोलावून मनसोक्त आनंद घेण्यास प्रवृत्त करून डॉक्टर वृषाली सोनवणे यांनी या रंगोत्सवाचे आयोजन केले होते. यावेळी डीजेच्या तालावर अनेक महिलांनी थिरकत रंगपंचमीचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी बोलताना स्थानिक महिलांनी डॉक्टर वृषाली सोनवणे यांचे कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले.
न भूतो न भविष्यती असं बायकांना एक फील येत असेल, कारण आपण लग्नांमध्ये वगैरे नाचतो, पण तिथे पण आपल्याला लिमिटेशन असतात. इथे आपल्याला बिलकुल लिमिटेशन नाहीये. अगदी मनमुराद, अमर्याद असं आपण दिल खुलासपणे नाचतोय. सगळ्यांच्या मनातला आनंद त्यांच्या चेहऱ्यावर भरभरून त्यांना मिळतोय. याच्यासाठी वृषालीताईंना खूप खूप धन्यवाद.
अभिनंदन करते की त्यांनी खास महिलांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे. प्रत्येक गोष्ट त्या महिलांसाठी ठेवता आवर्जून, याचा आम्हाला खूप आनंद होतो. आणि आमचे म्हणजे माझे मिस्टर बोलले की जर तिथं जेंट्स आणि लेडीज एकत्र असते तर तुला पाठवलंच नसतं, मुलींना पण पाठवलंच नसतं, पण त्यांनी खास लेडीजसाठी ठेवला हा कार्यक्रम, म्हणून आज मला यायला मिळालं. मी त्यांची खूप खूप आभारी आहे आणि डॉक्टर म्हणून पण त्या खूप मदत करतात. मी त्यांच्याकडे नेहमी येते. धन्यवाद.
तो आनंद जल्लोष आपण एका ठिकाणी सर्व महिला साजरा करत आहोत, त्यामुळे आपल्याला एक खूप आता एक आनंद मिळत आहे आणि असंच दरवर्षी आपण आनंद घेत जाऊ. त्यामुळे वृषालीताईंचे पुन्हा पुन्हा आभार मानते मी. आणि वृषालीताईबद्दल, वृषालीताई.
पंचमीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि वृषालीताईंचं खूप खूप अभिनंदन करते की आज त्यांच्यामुळे एवढ्या माता भगिनींना खूप आनंद मिळतोय. वृषालीताई नेहमीच वेगवेगळे कार्यक्रम महिलांसाठी देत असतात. क्लिनिक सांभाळून नेहमी महिलांना खूप सारं प्रोत्साहन देत असतात की तुम्ही याच्यात सहभाग घ्या, त्याच्यात सहभाग घ्या. आणि त्या नुसतं सांगत नाही, त्या स्वतः त्याच्यात सामील होत आज त्या महिलांसोबत स्वतःही खूप आनंद घेत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे महिला असताना त्यांनी महिलांच्या सुरक्षेची खूप छान व्यवस्था केलेली आहे. त्यासाठी वृषालीताईंचं अभिनंदन आणि अभिमान.
आजच्या रंगपंचमीच्या दिवशी आपल्या अशोकनगर परिसरामध्ये मी तर म्हणते की माझ्या पाहण्यात एवढ्या 30 वर्षामध्ये पहिल्यांदाच महिलांसाठी, खास महिलांसाठी ही रंगपंचमी आमच्या वृषालीताई वहिनींनी आज आयोजित केलेली आहे. आणि आपल्या महिलांचे जे सुप्त गुण आहेत, कलागुण आहेत आणि ज्या भावना दडपलेल्या आहेत त्या आज बाहेर आणण्याचं काम त्या निमित्ताने वृषाली वहिनींनी आणलेलं आहे. आपण आपले कलागुण बाहेर काढलेले आहेत आणि आपण छान आज एन्जॉय केलेला आहे, नाचलो बागडलो आहे. आणि एक रंगपंचमीचे जे सप्तरंग असतात, तांबडा, हिरवा, निळा, पिवळा, जांभळा, इंद्रधनुष्याचे हे रंग आणि ह्या रंगांमध्ये आपण न्हावून निघालेलो आहोत आणि ही संधी आपल्याला वृषाली वहिनींनी दिलेली आहे. त्यामुळे वृषाली वहिनींतर्फे सर्व माता भगिनींना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर डॉक्टर वृषाली सोनवणे यांनी सर्व महिला भगिनींसाठी हा कार्यक्रम का घेतला याचे कारण त्यांनी आपल्या मनोगतात बोलताना सांगितले.
आज या ठिकाणी आपल्या सगळ्या महिलावरती कुठेच जायचं नाही, गाणं 5च मिनिटात लागणार आहे. आपण सगळ्या धकाधकीच्या जीवनात कुठेतरी महिलांना मी पाहिलं, जे आपण नवरात्री उत्सवामध्ये सगळ्यांसाठी आपण गरबा आयोजित केला होता, तर जवळजवळ 1000 महिलांनी यामध्ये प्रतिसाद दिला आणि भाग घेतला होता. त्या अनुषंगाने मला वाटलं की महिलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. महिलांना कुठेतरी ती छोटीशी मुलगी त्यांच्यामध्ये दडलेली असते. मी म्हणते एक महिला तिचे अनेक रूप आहे, एक मुलगी, एक सून, एक आई, एक बहीण, सासू, असे अनेक रूप तिचे आहेत. तसे तिच्यामध्ये ते रंग दडलेले आहेत. ते रंग बाहेर पडण्यासाठी आज या रंगपंचमीचे इथे आयोजन केलेलं आहे. माझ्या महिला भगिनींना मी विनंती करते की तुम्ही खूप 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 एन्जॉय करा. तुमच्यातली मुलगी आहे ना ती दडलेली, ती बाहेर निघू द्या. आणि मी समजते ॲज अ डॉक्टर म्हणून नुसताच माणूस शारीरिक आजारी असेल म्हणून आजारी नसतं, त्याने मानसिकतेने सुद्धा सशक्त राहायला पाहिजे, मानसिकता सुद्धा त्याची चांगली पाहिजे आणि इमोशनली सुद्धा ती महिला खूप खुश राहिली पाहिजे. अशा महिलांना आनंद देण्याचे उपक्रम या ठिकाणी मी राबवत आहे आणि माझ्या भविष्यात मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राबवत राहील, एवढंच मी बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि कुणाला अभिप्राय द्यायचा असेल
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.